भाजपच्या नेत्या Pankaja Munde यांच्या मुंबईतल्या कार्यालयाचं आज उदघाटन झालं. यापूर्वी सव्वीस जानेवारी आणि नंतर पाच फेब्रुवारीला उद्घाटनाची तारीख ठरली होती, पण प्रजासत्ताक दिन आणि त्यानंतरच्या दिल्ली विधानसभा निवडणुका यामुळे या कार्यालयाचं उदघाटन लांबणीवर पडलं होतं. आज या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं Pankaja Munde या विधानसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर पुन्हा एकदा सक्रिय झालेल्या दिसल्या. या उद्घाटनाच्या वेळेला महादेव जानकर, नमिता मुंदडा, मनीषा चौधरी, अमित साटम, विनोद तावडे तसंच इतर सुद्धा अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाच्या नेत्या Pankaja Munde आहेत. ताई, जिथं गोपीनाथ मुंडे या खुर्चीवर बसायचे, कार्यकर्त्यांशी भेटायचे आणि आणखी महत्वाचं म्हणजे हा जो फोटो आहे, मला याचं महत्व माहिती आहे की हा गोपीनाथ मुंडेंचा शेवटचा फोटो आहे. काय भावना आहेत आज?
भावना आता खरं तर एवढे वर्ष झाले तेवढ्याच ताज्या आहेत आणि आज साहेब इथे आहेत आम्हाला आशीर्वाद द्यायला. त्यांची शक्ती आहे, त्यांचे आशीर्वाद आहेत हे मला वाटतं आणि नेहमीच वाटत आलेलं आहे. माझ्या जीवनात जे काही घडलं ते मला नेहमी वाटतं की त्याच्यामध्ये पुढे काहीतरी वेगळं ठरलेलं आहे. मी ते नेहमी स्वीकारलं. मुंडे साहेब असताना त्यांनी मला राजकारणात आणलं ते स्वीकारलं. मुंडे साहेबांच्या नंतर राजकारण स्वीकारलं. आता लोकांनी जो निर्णय दिला तोही स्वीकारला आणि आता लोकांसाठी काम करण्याचा मुंडे साहेबांनी दिलेला वसा आहे तोही स्वीकारून मी पुढे काम करत आहे.
पराभवानंतर स्वाभाविकच त्याचं शल्य असतं, नाराजी असते, ती नाराजी आता दूर झाली का पक्षामधली सुद्धा?
पराभवामुळे नाराज नव्हते मी, पराभवांच्या चर्चांमुळे नाराज होते. प्रत्येकजण दुसऱ्यांवर विषय ढकलत होता आणि माझं म्हणणं आहे हा पराभव माझा आहे आणि मी स्वीकारलाय. त्यामुळे लोकांनी आपसात एकमेकांवर बोटं उगारायची गरज नाही. मी पराभवामुळे नाराज होणार नाही, तो माझा स्वभाव नाही. माझा स्वभाव आहे जे मला ताटात आहे ते घ्यायचं. पण लोकांना मी आक्रमक वाटते, पण मी जेवढी म्हणजे जीवनात सिच्युएशनशी मी ऍडजस्ट केले ते भविष्यात कोणी सांगेल कधी की साहेब गेले, एका मी दिवसात सगळी सिच्युएशन पालटली, ती सांभाळून घेतली. साहेबांनी एका दिवसात राजकारण आणलं, एका दिवसात लोकांनी मला पराभूतही केलं. काय झालं त्या पराभवामध्ये ह्याची भविष्यात कारण मीमांसा होणारच आहे, पण तो पराभव सगळ्या मला नाही देशाला आश्चर्यचकित करणारा ठरला. खूप कामं केली लोकांसाठी, लोक दुःखात गेली, दिवाळी साजरी केली नाही. त्यामुळे मी नाराज नव्हते, माझी लोक नाराज होते म्हणून मला उदास वाटत होतं. मी बिलकुल उदास नाहीये. मला उलट बिना राजकारणाचा कुठल्याही पदाचा बोजा नसताना जे काम करता येईल ते खूप आनंद देणार आहे.
शेवटचा प्रश्न, पक्षांतर्गत तुमची नाराजी असेल ती दूर झाली आहे का? आणि विधान परिषद रूपी जबाबदारी जर पक्षाने दिली तर ते तुम्ही स्वीकारायला तयार आहात का?
माझी पक्षांतर्गत कुठलीही नाराजी नव्हती. मी सांगितलं की माझ्या सगळे समकालीन आहोत आम्ही. आता एक मुंडे साहेब होते, त्यांच्या गडकरी साहेब होते, हे सगळे आता केंद्राच्या राजकारणात गेल्यानंतर आम्ही सगळे समकालीन आहोत आणि त्यामुळे आमची एकमेकांवर नाराजी वगैरे असं असण्याचं कारण नाही. माझी काही नाराजी नव्हती.
व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकर सोबत विवेक कुलकर्णी, News eighteen Lokmat, Mumbai.